हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली असे क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर अशा महापुरुषांना वंदन करून लोकशाहीचा दिनांक सात रोजी होणाऱ्या उत्सवामध्ये सांगली जिल्हा परिषदेचे उमेदवार ह ब प आदरणीय कैलास कल्लाप्पा दादू कुटे तथा नाना आणि आपल्या विठ्ठलापूर पंचायत समिती गणाचे आमचे युवक मित्र तरुण तडफदार उमेदवार वैभव कैलास हेगडे या दोन्ही उमेदवाराच्या प्रचारार्थ मगापासून आपण या गावामध्ये आमच्या सर्वांचं जल्लोषामध्ये स्वागत केलं आणि या सभेनिमित्त आपल्याला संबोधित केलेले सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, आमचे मार्गदर्शक आदरणीय जनार्दनजी झिंबल साहेब, काल रात्रीच माणसाच्या अंगामध्ये रग आणि धग असली की त्याचा उत्साह दिवसांदिवस वाढत जातो आणि जसं राजकारणात म्हणतात, जसं वय वाढल तसं माणूस तरुण होतो, तसे आपल्या कवठुळीचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि रात्रीच भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून आदरणीय पडळकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी तयार झालेले श्रीरंगांना कदम, याचबरोबर आपल्याच दिघंची जिल्हा परिषद गणातून गतवेळेस निवडून आलेले आदरणीय रणदेवे साहेब, माजी सदस्य जिल्हा परिषद सांगली, ओबीसीसाठी चळवळीमध्ये पूर्वीपासून कार्यरत असलेले, ओबीसींचे हक्क काय आहे, अधिकार काय आहे, तुम्ही झोपू नका, जागे व्हा, नेहमी आम्हाला टोचून मार्गदर्शन करणारे अभ्यासक, मार्गदर्शक, उत्तम वाचक असलेले बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक म्हणून काम करत असलेले सावंत मामा पुसावळे, पुजारवाडीचे माजी सरपंच संदीप अण्णा पुजारी, आताच या मानगंगा कारखान्यामध्ये अनेक जे कामगार आहेत त्या कामगार युनियनचे त्यांना न्याय मिळावा म्हणून संघर्ष करणारे लवटे साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. माझ्या पाठीमागं फडतरे साहेब आहेत, देशमुखवाडीचे पांडुरंग देशमुख चेअरमन साहेब आहेत, आपल्या पुजारवाडीचेच माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते आदरणीय डी टी नाना आहेत, तुळशीराम बालटे साहेब आहेत, दडसवाडीचे आपले माजी सरपंच दडस काका आहेत, त्यानंतर शेरेवाडीचे आमचे मार्गदर्शक माजी सरपंच दिलीप नाना बोराडे आहेत, पाठीमागं बाळासाहेब या ठिकाणी मोठे आहेत, सोमनाथ कुंभार महाराज आहेत, माजी ग्रामपंचायत सदस्य आटपाडीचे बाळासाहेब मेटकरी आहेत, बाबासाहेब माळे आहेत. अनावधानानं व्यासपीठावरलं सर एखादं नाव जर चुकून राहिलं असलं तर वेळेअभावी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमच्या स्टेजवरच्या पेक्षा उद्याची सात तारखेची निवडणूक ज्यांनी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे ते समोर बसलेले माझे मायबाप मतदार बंधू भगिनी युवक मित्रांनो, आज विठ्ठलापूर गावाच्या नावातच विठ्ठल आहे आणि या गावाच्या नावात विठ्ठल असणाऱ्या विठ्ठलाला साजेशी भक्ती असणारा उमेदवार हर भप आदरणीय कल्लाप्पा कुटे नाना आहेत. आणि बंधूंनो, विशेषतः विठ्ठलापूरकर मतदार राजाला मी विनंती करेन, आपल्या दिघंची पंचायत समिती गटामध्ये ओबीसीच्या आरक्षणाची जागा, या ओबीसी आरक्षणाची जागा सुटल्यानंतर ज्यांच्या नावानं अखंड महाराष्ट्र ज्यांचं नाव घेतल्यानंतर ज्यांना खांद्यावरती घेतो, बहुजनांचं नेतृत्व म्हणून त्यांची मिरवणूक काढतो, प्रस्थापितांचा कर्दळकाळ आणि विस्थापितांचा तारणहार म्हणून ज्यांना संबोधलं जातं, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र आणि ज्या जतकर मायबाप जनतेनं त्यांना विधानसभेचं पुढचं दार फोडून आत घालवलं, असे जतचे विकासपुत्र असणारे आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून सांगली जिल्हा परिषदमध्ये धडाडीची कामगिरी करणारे, या तालुक्यामध्ये सहकार असेल, शिक्षण असेल, दूध संघ असेल, बँक असेल, सहकाराचं जाळं निर्माण करणारे तालुक्याचे शिल्पकार कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख दादा यांच्या विचारांचा समृद्ध वारसा पुढे नेणारे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय अमरसिंह बापू देशमुख.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पडळकर साहेब आणि बापूसाहेब, देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आपण बघता नुकताच गेल्या दोन महिन्यामध्ये दोन महिन्यापूर्वी आटपाडी नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये आता जे विरोधक आहेत त्यांना वाटत होतं की इथं भारतीय जनता पार्टीच काही येत नाही, आमच्याशिवाय दुसरं कोण नाही, इथं चालली राजकीय दादागिरी कोणाची चालणार तर आमचीच फक्त चालणार, अशा वल्गना होत्या. परंतु या आटपाडीकर जनतेनं भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कमळ का फुलवायचं, का फुलवलं तर विकास फक्त भाजपाच करू शकतो. माझ्या लाडक्या बहिणींचा भाजपा आहे, गोरगरीब शेतकऱ्यांचा भाजपा आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपण बघतो अवकाळी आली, बागा जळल्या करपल्या तर शेतकऱ्यांचा अश्रू पुसणारा पक्ष फक्त भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून विठलापूरकर जनतेला माझं नम्र आव्हान आहे, गेल्या वेळेस कल्लाप्पा नानांच्या सौभाग्यवतींना याच विठलापूरकरांनी प्रचंड मताधिक्य दिलं आणि पंचायत समितीमध्ये ते आल्या. आता विरोधक बऱ्याच मीटिंगमध्ये म्हणतात कल्लाप्पांना आम्ही निवडून दिलं, विठलापूरमध्ये मी तो सूर काय जण आळवताना दिसताय, मला जाणवते. नाना गेल्या चार दिवसापूर्वी मी पण असंच सहज येऊन गेलो, पंचायत समिती सदस्य केलं आणि नानानं काम काय केलं, नाना इकडं आलेच नाहीत, नाना तिकडं गेलेच नाहीत. अरे देवगुणी असणारा हा माणूस आहे, तुम्हाला देवाला पुढे दिसणार, ती काय वाळू उपसणाऱ्या ठिकाणी दिसल का? चांगल्या ठिकाणी माणूस जाणार ना. हा माणूस कधी पोलीस स्टेशनला दिसल का? हा माणूस कोणाची तर भांडणं लागले ह्याला आत घाला त्याला बाहेर ठेवा असा म्हणणारा हा माणूस आहे का? मग अशा ठिकाणी कसा दिसणार? चांगल्या ठिकाणी दिसणार. हे विठलापूरकरांनो, नावामध्ये विठ्ठल आहे तुमच्या गावाच्या, तर साक्षात विठ्ठलाचा एक भक्त म्हणून या ठिकाणी हा माणूस जिल्हा परिषदेला, चेहऱ्याकडे बघा, सात्विक भाव आहे. चेहऱ्याकडे बघितलं तर हा माणूस कधी कुणाला अडणार नाही, हा माणूस कधी कुणाला नडणार नाही. आणि म्हणूनच पडळकर साहेब आणि बापू साहेबांनी यांची निवड केली आहे. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सात्विक भाव असणारा, डोक्यामध्ये चांगले विचार असणारा, मस्तक शांत ठेवणारा, तोंडात साखर असणारा माणूस असावा म्हणून आपल्या या जिल्हा परिषदेसाठी या उमेदवाराची निवड केली आहे. आता मला या विरोधकांना सवाल करायचा आहे, तुम्ही ओबीसीचं असणारं हक्काचं आरक्षण कुणबी दाखले महाराष्ट्र सरकारनं म्हणजे आपल्या भारतीय जनता पार्टीने दिले, परंतु हे दाखले कुठे वापरायसाठी दिले? तुमची मुलं उच्च गुणवत्तेची दर्जेची आहेत, शिक्षणात आरक्षण असावं, तुमच्याही मुलांच्या हाताला काम मिळावं, वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी मिळावी, म्हणजे शिक्षण आणि नोकरीमध्ये तुम्हाला या आरक्षणाचा लाभ व्हावा या उदात्त हेतून भारतीय जनता पार्टीने तुम्हाला आरक्षण दिलं. पण तुम्ही ही आरक्षण तीनशे सत्तेचाळीस छोट्या मोठ्या मायक्रो छोटे सूक्ष्म असणाऱ्या घटकांसाठी, तीनशे सत्तेचाळीस छोट्या मोठ्या जातींसाठी असणाऱ्या राज आरक्षणामध्ये सुद्धा आटपाडी नगर पंचायतमध्ये तुम्हीच म्हणाला होता ना, कुणबीचा दाखला घेऊन तीर्थक्षेत्र आघाडीवाल्यांनी घुसखोरी केली. क्लिप ऐकलाय का नाही तुम्ही? ऐकलं का? कोणी कोणी ऐकलं? जर हात वर करता का? आता सुद्धा ऐकायला मिळते ते का? दोन डिसेंबरला निवडणूक झाली कालची आटपाडीची, म्हणजे दोन महिन्यामध्ये असा काय तुमच्यामध्ये साक्षात्कार झाला की आटपाडी तीर्थक्षेत्रवाल्यांनी घुसखोरी केली आणि तीच घुसखोरी दिघंचीमध्ये कुणी केली? बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मी संत म्हणत नाही, मला भक्त कीर्तन यातलं काय नाना येत नाही, तरी पण पूर्वीचा मी सुद्धा एक प्राथमिक शिक्षक आपल्या गळवेवाडीला म्हणजे तुमच्या पाहुण्यांच्याच गावात माझ्या नोकरीची सुरुवात झाली. या गावात सुद्धा माझे बरेचसे जीवाभावाचे मित्र आहेत, काळे गुरुजी आहेत, कैलासवासी विश्वनाथ बाड गुरुजी होते. याच्या मार्गदर्शनाखाली मी सुद्धा शिक्षकांच्या चळवळीत घडलो, काम केलं. दोन हजार सोळाला शिक्षक बँकेचा पहिल्यांदा चेअरमन झालो. संतोष बाड आमचे इथं मित्र आहेत, त्यांनी साथ दिली. दोन हजार एकवीस ला दुसऱ्यांदा मला बँकेनं, ज्या बँकेमध्ये हजार कोटीची उलाढाल आहे अशा बँकेचा चाव्या या सामान्य शिक्षकाच्या गुरुजीच्या हातात दिल्या. आणि बंधूंनो, मी शिक्षक पदाचा राजीनामा देऊन आटपाडी नगर पंचायतमध्ये सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला ओबीसीचं आरक्षण जाहीर झालं. तीन दिवस अभ्यास केला आणि या मूळ ओबीसीला जो झोपलेला आहे तो जागा राहावा, त्याला जाणीव जागृती करावी म्हणून शिक्षक पदाचा राजीनामा दिला. गॅरंटेड लाखाच्या वर पगार असणारी नोकरी सोडली. कशासाठी? तर माझ्या या मूळ ओबीसीचा हक्क काय आहे तो तात्पुरता अल्पसंतुष्ट होतो. कुणीतरी जेवायला नेलं, खायला नेलं, फेटा बांधला, शाल घातली की तरी छातीपाट अशी जी फुगत्या.
किती लवकर खालीच येत नाही. तर मग यामुळे ओबीसीचे हक्क अधिकार शाबूत राहावे म्हणून ओबीसी आरक्षणामधलं जे सीट होतं म्हणून राजीनामा दिला, धडक दिली. पुढं सगळं अंधार वाटत होता, पण एक विश्वास होता या महाराष्ट्रामध्ये राज्याचं नेतृत्व करण्याची धमक जर आटपाडी तालुक्यातल्या सुपुत्रात असेल तर या आटपाडी शहरामध्ये माझा राजीनामा कारणी वाया जाणार नाही, हे तमाम आटपाडीकरांनी दाखवून दिलं. आणि म्हणून बंधूंनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आता आमचे गुरुवर इथं कदम सर आहेत, साळुंखे सर आहेत, त्यांच्या हाताखाली मी शिकलोय. श्रीरंगांनी सुद्धा सांगितलं मी सुद्धा मराठा आहे. अरे ज्याचं मन मोठं असतं तो मराठा, जो सगळ्या पंख सगळ्यांना पंखाखाली घेतो तो महाराष्ट्रातला मराठा. ही मराठीची संकल्पना आहे. आज काय झालंय, पंखाखाली घेण्यापेक्षा छोट्या मोठ्या घटकांना पायाखाली घ्यायसारखी परिस्थिती सध्या निर्माण झाल्या का नाही? आबा, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आज केवळ संपत्ती आहे म्हणून जर कोण राजकारणामध्ये गोरगरिबांना बाजूला सरत असेल तर आटपाडीकरांनी ज्या पद्धतीनं धनसंपत्तीला बाजूला सारलं आणि जनसंपत्तीचा विजय माझ्यासारख्या सामान्य गुरुजीला प्राप्त करून दिला, तर विठलापूरकरांनो जे आटपाडीत परिवर्तन घडलं तेच परिवर्तनाची नांदी पुढेच आपण दिघंची जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये दाखवून देऊया असं तुम्हाला मी नम्र आवाहन करतो. आणि म्हणे माझ्यावरती तर सुरुवातीला म्हणे की नोकरी सोडल्या गडी, आता निवडणूक झाली की ह्या गाड्याला मिरजला घालवायला लागतोय. अहो माझ्यावर हसायचे आबा काळेल गुरुजी, तुम्हाला मी दागदुग होती. काळेल गुरुजी आमच्या मॅडमकडे शाळेत जायचं, आमच्या मॅडम ह्याच शाळेत जायच्या इटलापुरात, देवाच्या दारात, गावाचं नावच आहे देवाचं. काळेल गुरुजी सारखं सकाळ संध्याकाळ मॅडम आचवणार, गुरुजी निवडून येणार. म्हणजे बघा किती काय गुरुजीचं माझं असं किती संबंध आहे, त्यांचा बाळासाहेब चिरंजीव आणि ते गुरुजी असल्यामुळे थोडासा, परंतु या माझ्या विजयासाठी या विठलापूरकरांनी सुद्धा देव पाण्यात ठेवले होते. आणि या हनुमानाच्या मंदिराने सांगतो, जी कठीण असणारा जो विजयाचा डोंगर होता तो हनुमानानं माझ्या हातामध्ये आटपाडीमध्ये विजयश्री खेचून आणून दिला. अरे तुमचं मतदान आटपाडीला नसताना जर माझ्यासारख्या माझ्यासाठी तुम्ही जर प्रार्थना करत असाल, माझ्यासाठी देवाला नामस्मरण करत असाल, माझ्यासाठी आशीर्वाद मागत असाल, तर तुमच्या हक्काचा, तुमच्या जीवाभावाचा, तुमचा हक्काचा माणूस कल्लाप्पाण्णा आहे, तर यांच्या विजयासाठी सुद्धा तुम्हाला रात्रीचा दिवस करावा लागेल. आणि मी तुम्हाला सांगतो, जे काय अजून इकडे तिकडे बांधावर आहे, काय जणांना वाटतंय आमचंच ना नाही तर, पण मागे पुढे काय होईल भीती आहे, डोक्यात भीती काढून टाका. या सांगली जिल्हा परिषदेवरती आदरणीय पडळकर साहेब आणि बापू साहेब खंबीर ताकदीनं तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभा आहेत आणि या ताकदीच्या जोरावरती सांगली जिल्हा परिषदेवरती या आटपाडी तालुक्यातील चारच्या चार जिल्हा परिषद आणि आठच्या आठ पंचायत समितीचे गण विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा ठाम विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. आणि आता आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
पार्टीचा
खरं तर या तालुक्यामध्ये आदरणीय पडळकर साहेबांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी उभा राहून या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचं भविष्य असणारं नेतृत्व, गोरगरीब, उपेक्षित, वंचित, सुशिक्षित, अशिक्षित सर्वसामान्यांचं नेतृत्व यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी विठ्ठलापूर नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी आपण करूया.
आमचे लोकप्रिय आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक.